साताऱ्यातील शिवराज पेट्रोल पंप येथील कोल्हापूर ते सातारा महामार्गावरील सेवा रस्त्यावर सेवानिवृत्त नेव्हीमधील जवानास लुटणाऱ्या सराईत आरोपीला सातारा शहर डीबी पथकाने अटक केली आहे. याबाबत सातारा शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक दहा डिसेंबर रोजी शिवराज पेट्रोल पंप भागातील कोल्हापूर सातारा महामार्गावरील सेवा रस्त्यावर रात्रीच्या वेळेस सेवानिवृत्त भारतीय नौदलमधील जवान चालत जात असताना मोटारसायकलवरून दोन युवक आले. त्यांनी कोयत्याने मारहाण करून त्यांच्याकडे पैशाची मागणी करत त्यांना मारहाण करून जखमी केले व त्यांच्याकडील मोबाईल, रोख रक्कम, कागदपत्रे घेऊन पळून गेले होते. या संदर्भात सातारा शहर डीबी पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांचा शोध घेतला व आरोपीची ओळख पटवली व दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी हेळगाव पाडळी तालुका कराड येथे एका शेडमध्ये राहत असल्याची माहिती पथकास मिळाली व त्याला त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील जबरदस्ती चोरी केलेला मोबाईल, इतर कागदपत्रे पोलिसांनी हस्तगत करून जप्त केले आहेत. तसेच त्याच्या दुसऱ्या साथीदाराचा शोध सुरू आहे. या गुन्ह्यात रसिक अनिल धोत्रे, वय वर्ष बावीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, विलासपूर, सातारा याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती शहर पोलिसांकडून देण्यात आलेली आहे.